घनश्याम दरोडे हे छोटे पुढारी म्हणून परिचित आहेत सर्वांना.
बरोबर आहे.
पण आता आपण लग्नाच्या बाबतीत काय सांगाल?
नेमकं कुणाचं लग्न, माझं का माझ्या कार्यकर्त्यांचं?
तुमच्या लग्नाबद्दल. नाही, तुमच्याबद्दल.
नाही नाही, बरोबर आहे, माझ्याबद्दल. मला वाटलं माझ्या कार्यकर्त्यांच्या सुद्धा लग्नाचं मी बघणार आहे. मी असं काही कुठल्या नेत्यांनी शब्द वगैरे देणार नाही. पोरी जर महाराष्ट्रात मिळाल्या नाही तर पळून आणू, असं मी कुणाला काही म्हणणार नाही. पण नक्कीच माझ्या लग्नाचा जो हा संभ्रम जनतेत पसरला आहे, घनश्यामजी स्वतः तिचे श्री कधी होत आहेत तर लवकरच बघूया. कसं आहे ते डिपार्टमेंट आमच्या वडिलांकडे आणि मला अजून करिअर करायचं आहे. मी जनतेसाठी सेवा करणार आहे. हां, परपंचाचं जर अजून काही डोक्यात नाही, जनतेचा ज्या दिवशी प्रपंच सुधारेल त्या दिवशी मी लग्नाचा विचार करेन. आणि तशी मुलगी भेटली तर बघूया पत्रकारांच्या माध्यमातून.
अपेक्षा काय आहे?
हां, अपेक्षा काहीच नाही.
अपेक्षा काय आहे?
जसं मी समाजाचा विचार करतो तसं तिने माझ्या कुटुंबाचा विचार न करता समाजाचा विचार करावा हीच अपेक्षा.
धन्यवाद.